भावानो, आज दुपारी अडीचच्या दरम्यान एकनाथराव शिंदे साहेबांची भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून आणि आदरणीय तुकाराम बाबाच्या प्रयत्नानं आपली एक पाच मिनिटाची भेट झालेली आहे. भेटीमध्ये फार काही नवीन नाही, मी तुमची दिशाभूल करणार नाही. जसं आजपर्यंत शिंदे साहेब आपणाला पॉझिटिव्ह आहेत तसेच positive
Plus nine one eight nine eight three one nine one.
आज पण आहेत. त्यांनी म्हणजे आजची जी भेट आहे ते बाबाच्या आग्रहाखातर आणि भरतशेठ गोगावले साहेबांच्या सहानुभूतीतून आपली आज भेट झालेली आहे. पण आपली या आंदोलनाची अधिकृत नोंद घेऊन शासन स्तरावर आपली अधिकृत बैठक झालेली नाही. जर शासनासोबत आपली अधिकृत बैठक होणार असेल तर त्या बैठकीला कौशल्य विभागाचे सर्व डिपा- डिपार्टमेंटचे सचिव, कौशल्य विभागाचे मंत्री आणि अर्थ खात्याचे मंत्री, अर्थ खात्याचे जाऊ द्या, पण आज सद्यस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी अधिकृतपणे बैठक होणं अपेक्षित होतं, पण तसं काही झालेलं नाही. फोटो सेशनच्या पलीकडे काहीच झालेलं नाही. आदरणीय शिंदे साहेब एका वाक्यात बोलले की अर्थ खातं पैसे नाही म्हणते, पैशाची अडचण आहे, म्हणून आपणाला ही योजना एक्सटेन्शन करणं सुद्धा अवघड आहे. आम्ही त्यांना म्हणालो, कायमस्वरूपी योजना जर आपणाला आत्ताच करता येणार नसेल, काही त्याच्यावर काम अभ्यास करणं आवश्यक असेल तर आपण ही योजना अकरा महिन्यासाठी एक्सटेन्शन करून या अकरा महिन्याच्या कार्यकाळात याच्यावर एक श्वेतपत्रिका, एक अभ्यास करून मग कायमस्वरूपी रोजगार मिळण्यासाठीची प्रोसेस आपण कंप्लीट करावी, अशा प्रकारची विनंती मी केली आहे, बाबांनी केली आहे. पण एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं की एक्सटेन्शन देण्यासाठी आमच्या अर्थ खाते अजित पवार अडथळा निर्माण करतायत किंवा पैसे नसल्यामुळं ते एक्सटेन्शन देणं अशक्य गोष्ट आहे. त्यावर त्यांना आम्ही म्हटलं मग आता ह्या प्रशिक्षणार्थ्यांचं दोन दोन महिने झालं प्रशिक्षण पूर्ण होऊन आता हे आत्महत्या करतायत आणि हे उदास भकास रेताड होऊन सर्वत्र फिरतायत, या परिस्थितीमध्ये यांना कशा पद्धतीनं तुम्ही ट्रीट करताय? त्यावर त्यांनी सांगितलं की अगोदर यांना आपण महानगरपालिका, महानगरपालिका म्हणजे निमशासकीय, निमशासकीयच ना, शासकीय नाही आणि प्रायव्हेट पण नाही, या ह्याच्यामध्ये आपण कसं घेता येईल ते बघू. परिवहनमध्ये प्रताप सरनाईक साहेबांनी सांगितलं आपण त्याच्यामध्ये काही आरक्षण देऊ. हे सगळं झाल्यानंतर आपण ट्रेनी शिक्षकाचं कसं करणार आहात हा प्रश्न विचारल्यानंतर ह्याच्यात कुठं ट्रेनी शिक्षक आहेत हे शिंदे साहेबांनी म्हटलं त्यांना ट्रेनी शिक्षक आहेत ह्याच्यामध्ये साधारणपणे चाळीस ते चाळीस टक्के सांगितलंय आम्ही, चाळीस टक्के ट्रेनी शिक्षक आहेत, यांना कुठं समाविष्ट करणार आहात? त्यावर त्यांनी सांगितलं ट्रेनी शिक्षक आहेत का, मग कोण कोण किती आहेत ते मला जरा लिहून द्या, कोणत्या कोणत्या आस्थापनेमध्ये किती लोक काम करतात. हे उत्तर अजिबात शिंदे साहेबांकडून समाधान देणारं नाही. का नाही? राज्याच्या मुख्यमंत्रीपदी राहिलेल्या, उपमुख्यमंत्रीपदी असलेल्या, संवैधानिक पदावर असलेल्या व्यक्तींनी वेळ मारून न नेता उद्याच्या तारखेमध्ये सगळ्या डिपार्टमेंटचे कौशल्य विभागाच्या लोकांची बैठक लावतो आणि सगळी अधिकृत माहिती मी घेतो आणि त्या माहितीच्या आधारे आपण काय करायचं हे आपण उद्या निश्चित करू, हे उत्तर पाहिजे. पण ते म्हणतायत आम्हाला द्या, आम्हाला आम्ही देऊ शकतो, आपण मोहगम आकडा देऊ शकतो किंवा अधिकृत एक लाख पंच्याहत्तर हजारचा आकडा माझ्याकडे आत्ता रेडी आहे ते देऊ शकतो. पण शासनाच्या मनात जर असेल तर शासन या सगळ्या गोष्टी एका सेकंदात एका मिनिटामध्ये ह्या कलेक्ट करू शकतात. त्याच्यामुळं आजची जी बैठक आहे, मला शिंदे साहेबाबद्दल आणि गोगावले साहेबाबद्दल नितांत आदर आहे आणि त्यांनी हे एक सांगितलं, मी जर मुख्यमंत्री असतो तर मी अकरा महिन्याचं एक्सटेन्शन देऊन टाकलो असतो, पैसे फिसे बघू नंतर काय करायचे ते आम्ही केलं असतं. म्हणजे या योजनेमधला जो मुख्य अडथळा आहे तो राज्याचा मुख्यमंत्री आणि राज्याचा अर्थमंत्री, हे दोन मुख्य अडथळे आहेत. मग या दोन मुख्य अडथळ्याची शर्यत जर आपल्याला जिंकायची असेल, हा अडथळा जर दूर करायचा असेल तर तुम्हाला आम्हाला लढण्याशिवाय पर्याय नाही. आणि तुमच्याकडे बघितल्यानंतर तुम्ही आता खचला आहात अशी आमची धारणा झालेली आहे. कारण पूर्वीचे जे पहिले आम्ही आंदोलन करत होतो तेव्हा हजारो लोक उगा सहज यायचे, पण आता फार प्रेशर टॅक्टिस वापरल्यानंतर सुद्धा आपली संख्या हो का, डोके जर मोजले तर हे दीडशे असतील,
दीडशे
नाही दीडशे असतील,
दीडशे.
मला आकडा कळतो, शंभर टक्के दीडशे आहेत.
तुम्ही आता बोलले की शिंदे साहेबांनी असा असा विषय ते मुख्यमंत्र्याच्या, मग पुढच्या आंदोलन मुख्यमंत्र्याच्या गावात लावायचं ना?
मग मुख्यमंत्र्याच्याच गावात आहे ना हे.
नाही, जिथून याचे काय जे बिझनेस असेल काय असेल, जो आपल्याला अडथळा देते त्याला पण त्या ठिकाणी आपण अडथळा द्यायचा, असं सांगायचं माझं तुम्हाला.
नाही, त्याच्यानंतर तुम्ही जरा थोडं तुमचं बी मत सांगा ना, माझं कंप्लीट होऊ द्या, माझं कंप्लीट होऊ द्या. आपणाला या सगळ्या परिस्थितीमध्ये भावानो मला शंभर टक्के खात्री आहे, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत. तुम्हाला जर लढायचं असेल, मी तर तुम्हाला सांगितलंय, शेवटचा एक प्रशिक्षणार्थी जोपर्यंत माझ्यासोबत असेल तोपर्यंत मी हे मैदान सोडणार नाही. पण या गोष्टीनं सरकार घाबरणार आहे का? आज इथल्या आंदोलनाचं काय झालं माहित नाही. आंदोलन असं लढलं पाहिजे. इथंच मी तुम्हाला वारंवार सोशल मीडियावर, युट्यूबवर सांगायला लागलो, येताळा ब्लँकेट आणा, मफलर आणा, स्वेटर आणा, अंतरायचं आणा, पांघरायचं आणा. काही आहे का सुविधा म्हणतात? ही महिला होत्या का कोण होत्या? आपल्याच भगिनी होत्या ना. अडीच हजार रुपयावर काम करणाऱ्या भगिनी रात्रभर थंडीमध्ये झोपल्या. मला वाटतंय काय झालं माहित नाही, पण त्यांना न्यायच मिळाला असेल. मला माहित नाही काय झालं, तुम्हाला मिळाली का माहिती काय झालं ते?
त्याची ते मीटिंग लावतो म्हणत.
समिती स्थापन करतो म्हणत आणि नंतर मग
हा अधिकृत त्यांना काहीतरी उत्तर मिळालं.
समिती गट.
तुमची आमची सरकारला भीती वाटत नाही. का वाटत नाही? मी उद्धव ठाकरे साहेबाला भेटलो, पाच मिनिट भेटलो, पाच मिनिट, फक्त फोटो काढला नाही. का? तर शिंदे साहेब आपले पॉझिटिव्ह आहेत आणि त्यांना वाईट वाटू नये म्हणून ती फोटो काढला नाही. भास्करराव जाधव साहेब काल आपणाला भेटले, ते होते, त्यांनी पण सांगितलं आणि भास्करराव तुम्ही बघा ह्याच्यामध्ये, आणि आपला मुद्दा पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांना विचारायला लावला. तुम्ही गेलात, मी प्रेसमध्ये गेलो उद्धव ठाकरेच्या, आणि उद्धव ठाकरेजींच्या प्रेसमध्ये चार दोन पत्रकारांना प्रश्न विचारायला लावला आणि तिथे सुद्धा प्रश्न उपस्थित केला. आणि त्यानंतर पुढारी चॅनलचं एक पाच सहा लोकांचं डिबेट झालं विधान भवनामध्ये. त्याच्यामध्ये हेमंत ओगळे, बहुतेक श्रीरामपूरचे आमदार आहेत ते काँग्रेसचे, अर्जुन खोतकर जालन्याचे आणि राहुल पाटील धाराशिवचे, असे सहा लोकांचं डिबेट चालू होतं. त्या डिबेटमध्ये सुद्धा हेमंत ओगळे साहेब आपणाला परवा इथे येऊन भेटून गेलेत, त्यांनी सुद्धा हा प्रश्न त्या डिबेटमध्ये उपस्थित केला, कारण ते डिबेट चालू होण्याच्या आधी मी त्यांच्या सोबत होतो. जमेल तिथं लाडक्या भावाचा प्रश्न आम्ही उपस्थित करण्याचा प्रयत्न करतोय. मला तुमचे फोन येऊ लागले, कवा येणार आहात, कवा येणार आहात. अरे दादा, मधी जाणं म्हणजे खूप दिव्य काम झालंय त्या सभागृहात जाणं. आज तुम्हाला आम्हाला सगळ्याला त्याची जाणीव झाली, मध्ये जाणं सोपी गोष्ट राहिलेली नाही. तरी पण त्या सगळ्या परिस्थितीमध्ये मग मी मुख्यमंत्र्याची भेट घेतली, मुख्यमंत्र्याची भेट घेतली आणि मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं मी बोलतो ह्या विषयावर, एवढाच विषय बोलले. दरेकर साहेबांनी मला बोलवलं होतं ऑफिसला, पण मी जेव्हा गेलो तेव्हा दरेकर साहेब सभागृहात होते आणि इकडून खूप फोन येऊ लागले.